श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चोवीस जुलै वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत आषाढ अमावस्या. दरवर्षी आषाढ अमावस्येला दीप अमावस्या ही साजरी केली जाते. तसेच या अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. श्रावण महिना सुरू होण्याआधी आषाढ महिन्यातील अमावस्या ही दीप अमावस्या असते आणि या दीप अमावस्येने आषाढ महिन्याची सांगता होऊन श्रावणाची सुरुवात होते. या दीप अमावस्येला गतहारी अमावस्या असे देखील म्हणतात. ही अमावस्या चातुर्मासातील पहिलीच अमावस्या असते आणि चातुर्मास हा भगवान विष्णू निद्रा अवस्थेत जाऊन ब्रह्मांडाचा भार हा भगवान शिव या काळात सांभाळतात. त्यामुळे हे चार महिने धार्मिक सण उत्सवाच्या बाबतीत खूप महत्त्वाचे मानले जातात. दीप अमावस्येला काही खास उपाय केल्याने पितृदोष तर दूर होतोच, परंतु आयुष्यातील नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य, वाईट नजर या सर्व गोष्टी देखील संपत असतात. आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळतात. त्यामुळे आयुष्यात सुख शांती जी आहे तर ती येत असते आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या दीप अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी एक उपाय सांगणार आहेत. ज्या घरातील स्त्री या दीप अमावस्येला हा अकरा दिव्यांचा उपाय करते तिचे सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होते, त्या घराची भरभराट होते, आयुष्याचं सोनं होतं. तर असा हा अकरा कणकेच्या दिव्यांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या दीप अमावस्येला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्हाला अगदीच शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही दिवे लागण्याच्या वेळेला करा. म्हणजे सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ज्या घरात दीप अमावस्येला हा एक प्रभावी उपाय केला जाईल त्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, ज्यामुळे तुमच्या घरात सतत पैसे, भरभराट आणि सुखशांती राहील. आपण ऐकलंच असेल, दीप अमावस्येला लावलेले दिवे केवळ अंधार दूर करत नाहीत तर घरातील दारिद्र्य, संकट आणि नकारात्मक शक्ती देखील दूर करत असतात.
पण हे दिवे कुठे, कसे आणि कधी लावायचे आहेत ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि बऱ्याच लोकांना या गोष्टी माहीत देखील नसतात. परंतु योग्य वेळी आपण हा उपाय जर केला तर आपलं जीवन हे बदलून जाते. दीप अमावस्या म्हणजे याला वात पौर्णिमा असे म्हटले जाते आणि हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या खूप शक्तिशाली असतो. अमावस्या म्हणजेच अंधार आणि दीप म्हणजेच प्रकाश असतो आणि या दिवशी प्रकाशाचा दिवस साजरा केला जातो. या दिवशी वाईट शक्ती, भूतबाधा, दारिद्र्य आणि ग्रहदोष यांना नष्ट करण्याचा हा दिवस असतो. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे की या दिवशी लावलेला दिवा घरातील प्रत्येक संकट दूर करतो आणि म्हणून आपल्याला हा उपाय करण्यासाठी अकरा कणकेचे दिवे तयार करायचे आहेत. आता तुम्ही हे दोन प्रकारचे दिवे तयार करू शकता. एक म्हणजे गव्हाची कणिक मळायची आहे, त्यामध्ये हळद घालायची आहे, मीठ घालायचं नाही. पाणी टाकून तुम्हाला हे कणकेचे एकमुखी असे अकरा दिवे तयार करायचे आहेत. आणि दुसरे म्हणजे गव्हाची कणिक मळताना त्यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आहे आणि गोड कणिक मळून तुम्हाला हे अकरा कणकेचे दिवे तयार करायचे आहेत. हे आणि हे तुम्हाला उकडून घ्यायचे आहेत, वाफून घ्यायचे आहेत. आता या दोन प्रकारे जसे तुम्हाला दिवे तयार करायचे आहेत तसे तुम्ही करू शकता. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला अकरा कणकेचे दिवे तयार करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात लावायचे आहेत आणि शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे, कारण हे दिवे आपण देवांना समर्पित करणार आहेत. देवांसाठी नेहमी तुपाचे दिवे वापरावेत असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जाते. जर तुमच्याकडे तूप नसेल तर मग तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. तेल जर घालणार असेल तर तुम्हाला फुलवात लावण्याची गरज नाही, लांब कापसाची वात जी आहे तर ती तुम्हाला दिव्यामध्ये लावायची आहेत. यानंतर हे सगळे दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. आपल्या देवघरासमोर जाऊन हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. दिवे प्रज्वलित केल्यानंतर ना प्रत्येक दिव्याला हळद कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि यानंतर त्या दिव्याने आपल्या घरातील सर्व देवांना तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला हे अकरा दिवे जे आहेत तर ते एका ठिकाणी ठेवायचे आहेत. आता या अकरा कणकेच्या दिव्यांपैकी एक दिवा जो आहे तर तो आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे, आपल्या देवांना अर्पण करायचा आहे. तुपाचा दिवा हा देवघरामध्ये लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, घरात शांतता, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढत असते. यानंतर दुसरा दिवा हा तुम्हाला घराच्या उंबरठ्यावर ठेवायचा आहे. उंबरठा म्हणजे आपल्या घराचं संरक्षण कवच असतं. वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही, दारिद्र्य जे आहे तर ते घराबाहेरच राहते, त्यामुळे तिथे एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर तुम्हाला तिसरा दिवा हा तुळशीच्या रोपाजवळ लावायचा आहे.
तुळस देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. तिच्या मुळापाशी दिवा लावल्याने पाप नष्ट होतात, कुटुंबात आरोग्य आणि आनंद नांदत असतो. यानंतर चौथा दिवा हा आपल्याला आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये लावायचे आहेत. चार दिशेला तुम्हाला चार दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. प्रत्येक कोपऱ्यात ऊर्जा केंद्र असते. कोपऱ्यांमध्ये दिवा लावल्यानं नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, तसेच वास्तुदोष हा देखील दूर होतो. म्हणून पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चार कोपऱ्यांमध्ये तुम्हाला चार कणकेचे दिवे ठेवायचे आहेत. यानंतर पुढचा दिवा हा आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये लावायचा आहे, कारण आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा वास करते. अन्न हे लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि स्वयंपाकघरात दिवा लावल्यानं अन्नदात्री लक्ष्मीची कृपा होते. अन्नात शुद्धता, प्रेम आणि प्राचुर्य येतं. घरातून अन्नधान्य हे वाया जात नाही, खाल्लेल्या अन्नातून बाधा होत नाही आणि म्हणून तिथे सुद्धा एक दिवा हा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. यानंतर आपल्या घराच्या ज्या पायऱ्या असतात तर तिथे पायऱ्यांजवळ सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. घरातील पायऱ्यांजवळ दिवा लावल्यानं पाहुण्यांवरती शुभ प्रभाव पडतो. यामुळे वास्तुशुद्धी जी आहे तर ती होत असते आणि आपल्या घरात आलेले पाहुणे हे घरामध्ये सकारात्मकता, शांती आणि सुख जे आहे तर ते घेऊन येत असतात. यानंतर पुढचा दिवा हा तुम्हाला पाण्याजवळ लावायचा आहे. जिथे आपले घरामध्ये आपण पिण्याचं पाणी ठेवतो तर किंवा माठ असेल तर तिथे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. पाणी म्हणजे आयुष्य आणि दिव्यामुळे जलतत्वातून धनसंपत्तीचा प्रवाह हा सुरू होतो. यानंतर पुढचा दिवा हा आपल्याला आपल्या घराच्या मध्यभागी हॉलमध्ये लावायचा आहे. हॉल हा आपल्या घराचा हृदय असतो. तिथे दिवा लावल्याने घरभर ऊर्जा पसरत असते. वादविवाद, भांडणं हे कमी होतात आणि घराच्या मध्यभागाला ब्रह्मस्थान म्हटले जाते आणि म्हणून तिथे एक दिवा तुम्हाला हा लावायचा आहे. यानंतर पुढचा दिवा हा तुम्हाला अंगणात किंवा गच्चीत लावायचा आहे किंवा तुमची बाल्कनी असेल तर तिथे लावायचा आहे. बाहेरील अंधार हद्दपार करण्यासाठी बाहेरच्या नकारात्मक शक्तींना आत प्रवेश करता येणार नाही यासाठी तिथे हा दिवा लावायचा आहे. यानंतर पुढचा दिवा हा तुम्हाला झाडांच्या मुळापाशी लावायचा आहे. झाडे देखील देवास्वरूप असतात. झाडांजवळ दिवा लावल्यानं ऋणानुबंध दूर होतात, पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. स्वतःच्या हाताने केलेला एक तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा, स्वतः तयार केलेला दिवा भावनेच्या शक्ती समावेश असतो. हा दिवा घरातील कोंडलेली ऊर्जा मोकळी करतो. गुप्त ठिकाणी ठेवलेला दिवा दारिद्र्याचा संपूर्ण नाश करतो. आणि म्हणून तुमच्या घरात शमीपत्र असेल, मनी प्लांटचं झाड असेल, जवळ आसपास रुईचं झाड असेल किंवा पिंपळ वृक्ष असेल तर तिथे तुम्ही हा जो दिवा आहे तर हा लावू शकता.
आता जेव्हा तुम्ही हे दिवे लावणार आहे तेव्हा तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी या लक्षात घ्यायच्या आहेत. त्या म्हणजे हात पाय स्वच्छ करूनच तुम्हाला हे दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत आणि दिवा हा आपल्या उजव्या हातानेच लावायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहे तेव्हा दिवा लावताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला प्रत्येक ठिकाणी हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. शक्यतो दिवा लावताना चप्पल घालू नका. महिलांनी देखील शक्यतो साडी किंवा चांगले कपडे जे आहेत तर ते परिधान करा. दीप अमावस्येच्या रात्री तुम्ही हे दिवे जर लावले तर आपल्या कुंडलीत धनयोग निर्माण होत असतो. तसेच हा दिवा लावल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. आता हे कणकेचे दिवे तुम्ही रात्री लावल्यानंतर न दुसऱ्या दिवशी सगळे दिवे तुम्हाला गोळा करायचे आहेत आणि घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर त्या झाडाखाली नेऊन ठेवायचे आहेत. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ते दिवे खाऊन जातात किंवा त्यातील काही दिवे तुम्ही गाईला खाऊ घालायचे आहेत आणि बाकीचे दिवे तुम्ही पिंपळ वृक्ष असेल तर तिथे ठेवा किंवा इतर कुठल्याही झाडाखाली तुम्ही नेऊन ठेवले तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला रात्री एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. आपल्या घरामध्ये दक्षिण पश्चिम कोपऱ्यात एका लहान चांदीच्या ताटात केवळ तिळाच्या तेलाचा आणि सात लवंगा घालून तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. चांदीचा दिवा असेल तर तो घ्या, नसेल तर मग तुम्ही मातीची पंती घेतली तरी चालेल. त्यामध्ये तिळाचं तेल घालून सात लवंगा टाकायच्या आहेत, दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि हा दिवा लावताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र म्हणून हा दिवा तुम्हाला तुमच्या घरात लावायचा आहे. हा उपाय अतिशय शक्तिशाली आहे. यामुळे घरात अचानक पैसे येतात, नशिबाची साथ मिळते, कर्जमुक्ती होते आणि नोकरी व्यवसायामध्ये वाढ देखील होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा अकरा दिव्यांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. शक्य असेल तर घरातल्या स्त्रीनेच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. स्त्रियांना शक्य नसेल तर मग पुरुषांनी हे उपाय केले तरीसुद्धा चालेल. या दिव्यांमुळे आपल्या घरामध्ये खूप बदल होतात, घरातील भांडणं थांबतात, पैशांचा साठा वाढत असतो, संपत्ती सुख जे आहे तर ते मिळते, घरातील आजारपण देखील कमी होतं, घरामध्ये देवी देवता जे आहे तर ते स्थायी स्वरूपात वास करतात, आपलं दुर्भाग्य बदलून भाग्य तयार होतं, मन प्रसन्न राहत असतं, आपल्या व्यवसायामध्ये यश मिळतं, नातेसंबंध जे आहेत तर ते चांगले होतात, आपल्याला एक आध्यात्मिक शांती जी आहे तर ते मिळत असते. आणि म्हणून प्रत्येक घरामध्ये हा उपाय जो आहे तर तो आवर्जून केला तर तुमचं घर हे लक्ष्मीचं स्थायी निवास बनेल. पैसा, सुख, समाधान, प्रगती, यश सगळं तुमच्या चरणाशी येईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.